ओम श्री महालक्ष्मी देव्यो नमः. आज आहे शुक्रवारचा दिवस, लक्ष्मी कुंचनचा दिवस, म्हणजेच लक्ष्मी कुंचनच्या पूजेचा दिवस. लक्ष्मी कुंचन या सेवेमुळे आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. माता लक्ष्मी आपल्याला भरपूर आशीर्वाद देते आणि कायमस्वरूपी घरी वास करते. मात्र ही सेवा केल्यानंतर महालक्ष्मी अष्टकम, त्याचप्रमाणे श्रीसूक्त, व्यंकटेश स्तोत्र याचे पठण अवश्य करावे. कारण नुसत्या लक्ष्मी कुंचनचा जो ग्लास आहे त्यामध्ये तांदूळ भरले म्हणजे पूजा होते असं नाही, तर याची विधिवत पूजा करणे, अतिशय साध्या पद्धतीने मात्र विधिवत पूजा करणे अत्यंत जास्त गरजेचे असते. सर्वप्रथम आपली जी खालची फरशी आहे ती स्वच्छ पुसून घ्यावी. त्यानंतर असा खाली एक पाट चौरंग जे तुमच्याकडे असेल ते ठेवावे. त्यावर अशा पद्धतीने लाल वस्त्र घालावी. त्यानंतर आपल्या घरातलीच एखादी डिश किंवा आपल्याकडे मिळते ती डिश त्यामध्ये घालावी. त्यामध्ये पाच पाच एक एक रुपयाचे कॉईन मी घातलेले आहेत. पायराईट स्टोन ठेवलेला आहे, कारण हाही पैसा आकर्षित करण्याचे काम करतो. त्यानंतर आपल्याकडे हा लक्ष्मी कुंचन आहे, ज्यावर शंख, चक्र, गदा, नाम ज्याला आपण म्हणतो बालाजी आणि लक्ष्मीची शुभचिन्ह यांचे चिन्ह काढलेले आहे, ज्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि ही अत्यंत सुंदर अशी सेवा आहे. यामध्ये आपल्याला सर्वप्रथम या कुंचनमध्ये हळदी कुंकू घालून घ्यायचे. समोरच्या बाजूला हळदी कुंकू लावून घ्यायचे. त्यानंतर ग्लासमध्ये हळदी कुंकू भरायचे, एक मूठ तांदूळ घालायचे. त्यानंतर आपण जे साहित्य देतो कवड्या त्या घालायच्या, त्यावर पुन्हा तांदूळ घालायचे, त्यावर गोमती चक्र, पुन्हा कवड्या, कमळगट्ट्याचे मणी, पुन्हा तांदूळ, असं करत करत जे आपण साहित्य देतो लघु नारळ, ते सर्व साहित्य यामध्ये एकदा साहित्य एकदा तांदूळ असा हा पूर्ण ग्लास भरायचा. त्यानंतर मी या ठिकाणी चांदीचे कमळ ठेवले आहे, पण हे गरजेचे आहेच असं नाही. गुलाबाचे फूल आणि लक्ष्मी कॉईन किंवा तुमच्याकडे हाही नसेल तर दहा रुपयाचा कॉईन तुम्ही ठेवू शकता. आता हे माझ्याकडे आहे म्हणून मी ठेवले आहे, याची सुद्धा आवश्यकता नाही. महत्त्वाचा आहे तो हा लक्ष्मी कुंचन. यातले जे साहित्य आहे चांदीचे पाहिजे असेल तर तेही मिळेल, मात्र यामध्ये आपण जे साधे साहित्य कवड्या गोमती चक्र असतात तेही आपण देतो. त्यासोबत याची अशी विधिवत पूजा ओम श्री महालक्ष्मी देव्यो नमः किंवा ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करत कुणाशीही न बोलता ही पूजा करायची असते. म्हणूनच पूजा झाल्यावर मी व्हिडिओ केला. हा ग्लास भरत भरत मंत्राचा जप कायम करावा आणि पूजा करण्याच्या आधीच असे तुपाचे दिवे लावून घ्यावेत. आपण समोर माता लक्ष्मीची सुद्धा पूजा करून तिला गजरा वगैरे घातलेला आहे. इथे समई लावलेली आहे. आता हे पूर्ण पूजा आपली झाल्यानंतर एकदा श्रीसूक्त, एकदा व्यंकटेश स्तोत्र आणि एकदा महालक्ष्मी अष्टकम किंवा हे सर्व तीन तीन किंवा पाच वेळा म्हणावे. त्यानंतर एक वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हटल्यानंतर एक माळ ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राची करावी. विधिवत माता लक्ष्मीची आरती करावी. आरती करावीच, कारण आपण वैभव लक्ष्मीची पूजा केल्या केल्यानंतर किंवा कोणतीही पूजा केल्यानंतर आपण आरती करतो. आरती म्हणजे आतुरतेने हाक मारणे, त्यामुळे आरती आवश्यक आहे या सेवेनंतर. अशा पद्धतीने या लक्ष्मी कुंचनची सेवा करायची असते. यामध्ये तुम्हाला जर ठेवायचे असेल तर तुम्ही गजलक्ष्मी, गजांत लक्ष्मी, श्रीयंत्र हे सर्व ठेवू शकता. मात्र आपल्या देवघरात त्यांची नित्य पूजा होत असते, म्हणून मी या ठिकाणी ते ठेवलेले नाही. आता हे आपली पूजा झाल्यानंतर याला आपल्याला खिरीचा किंवा आपल्या घरामध्ये जे असेल त्याचा नैवेद्य दाखवावा आणि रात्रभर ही पूजा अशीच करा ठेवावी. सकाळी पुन्हा तुपाचा दिवा लावून त्यानंतर तुम्हाला हा कुंचनमधले सर्व साहित्य जप म्हणत काढून ठेवायचे आहे. यातले हे जे सर्व साहित्य आहे ते अशा पद्धतीने एका पोटलीमध्ये ठेवायचे आहे आणि यातले थोडे जे तांदूळ आहेत ते पक्ष्यांना आणि बाकीचे आपण भात करून प्रसाद म्हणून शाकाहारी जेवणामध्ये वापरायचे आहेत. अशा पद्धतीने याची उत्तर पूजा आहे. हळदी कुंकू व्हायचे, अक्षदा व्हायच्या आणि याची उत्तर पूजा अतिशय साध्या पद्धतीने करायची. पूजा किती सुंदर मांडली आहे यापेक्षा तुम्ही पूजा किती मनोभावे करत आहात याला जास्त महत्त्व द्या. अतिशय म्हणजे कळकळीने माता लक्ष्मीची प्रार्थना करा. ही सेवा आपल्या येथील नसून आंध्र प्रदेशमधील आहे, मात्र ती तेथील महिला ही सेवा दररोज करतात, त्यामुळे त्यांना कधीच पैशाची किंवा कोणतीच कमतरता भासत नाही. त्यामुळे आपण कु कुणालाही कुठलेही वाईट गोष्टी शिकवण्यापेक्षा आपल्या चॅनेलकडून चांगल्या गोष्टी, आध्यात्मिक गोष्टी लोकांपर्यंत पोहोचवतो. या गोष्टी विकणे म्हणजे कुठल्याही प्रकारचा बाजार नसून किंवा चुकीचा नसून ही एक अतिशय माता लक्ष्मीची उत्तम सेवा आहे, जी तुम्ही केली तर तुमचे कितीही मोठी स्वप्न असतील, जसं की घर असेल, गाडी असेल, बंगला असेल, हे पूर्ण होणार. कारण ही एक सेवा आहे आणि कुठल्याही सेवेने कुणाचेही कधी वाईट होत नाही. किंवा लोक ह्याला बाजार म्हणतात, तर हा बाजार नाही, तर तुमच्यापर्यंत सेवा पोचवण्याचा एक साधासुधा प्रयत्न आहे. आणि कोणावरही कोणतीही जबरदस्ती नाही की तुम्ही हे घेतलेच पाहिजे. मात्र तुमची इच्छा असेल, मी स्वतः करते तेच तुम्हाला मी सल्ला देते की तुम्ही लक्ष्मी कुंचन घ्या. आता आपल्या इकडे आपल्या इथे लक्ष्मी कुच कुंचनचा हा जो ग्लास आहे तो आणि चांदीचे नाही, आपले सर्व नॅचरल साहित्य सहित तुम्हाला हे कुंचन बावीसशे रुपयाला मिळेल. फक्त आणि फक्त बावीसशे. क्वालिटी अतिशय उत्तम आहे आणि क्वालिटीमध्ये कुठलीही तडजोड आपण करत नाही. हा ग्लास जवळजवळ हा जो ग्लास आहे तो पावशेर वजनाचा आहे आणि हा आपण आंध्र प्रदेशमधून मागवलेला आहे. या सेवेचे उत्तम लाभ व्हावेत म्हणून प्रत्येक कुंचन आपण विधिवत पूजा करून देतो. आजच कुंचन डिस्पॅच झालेले आहेत. तुम्हाला जर ऑर्डर करण्याची इच्छा असेल तर खाली दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून ही पूजा श्रावण महिन्यात अवश्य करा. या सेवेने तुमच्या घरामध्ये प्रसन्न वातावरण तर शंभर टक्के होणार, त्याशिवाय तुम्हाला याचे लाभ झाल्याशिवाय राहणार नाही. अशी ही लक्ष्मी कुंचन सेवा प्रत्येकाच्या घरोघरी घडावी ही माता लक्ष्मी चरणी प्रार्थना करते. कारण प्रत्येकाला सुख, समाधान, पैसा हे हवे असते आणि आपण जेवढं काही देवाचं करू तेवढं आपल्याला त्यातून चांगलेच फळ मिळते. कारण ह्या गोष्टी विकणे, आता तुम्ही मला सांगा की प्रत्येक दुकानामध्ये आपण लक्ष्मीची मूर्ती घेतली तरी ती विकतच घेतो. त्यामुळे कुठल्याही देवाच्या वस्तू विकत घेताना कधीही असा विचार करू नका की आपण काहीतरी चुकीचं करत आहोत. तर महाराजांच्या कृपेने आपण सगळ्या सेवा चांगल्याच करत आहोत. आणि इथे एक गोष्ट अजून सांगावी वाटेल की महाराजांनी कधीही सांगितलेलं नाही की या सेवा करा, पण या सेवा करू नका असंही कुठं महाराजांनी सांगितलेलं नाही. तर हे माता लक्ष्मीची सेवा आहे. माता लक्ष्मी याच्यामुळे अत्यंत जास्त प्रसन्न होते. शेवटी भाव महत्त्वाचा आहे. हे तुम्हाला इथं खूप आतर्कतेने सांगावेसे वाटते की आपण मनोभावे जर ही पूजा केली, आपण धान्य भरून ही पूजा करतो, त्यामुळे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी स्थिरपणे वास करते आणि भगवान विष्णू सुद्धा वास करतात. त्यामुळे प्रत्येकाने ज्यांना जमेल त्यांनी बावीसशे रुपयाचाच फक्त आहे, माफक दर आपण ठेवलेले आहेत. अवश्य अवश्य ऑर्डर बुक करा आणि या सेवेचा लाभ घ्या. श्री स्वामी समर्थ. ओम श्री महालक्ष्मी देव्यो नमः.